नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत लाल निशान पक्षाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड भीमराव बनसोडे. कालच सामाजिक कार्यकर्ते असिम सरोदे यांच्यावर महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलने जी कारवाई केली, 3 महिन्यासाठी त्यांची सनद रद्द केली.
ॲडव्होकेट असिम सरोदे यांची सनद रद्द केल्याचं मलाही आजच समजलं, सोशल मीडियावरून समजलं, मुख्यतः राजू परुळेकर यांनी जी काही पोस्ट टाकली त्याच्यावरून. पण त्याचं मला आश्चर्य याच्यामुळं वाटलं नाही की सध्याच्या ज्या काही लोकशाही संस्था आहेत संविधानानुसार निर्माण केलेल्या आणि इथली एकूणच जे काही शासकीय यंत्रणा आहे या सगळ्या याच्यावर RSS Bhajap यांचा प्रभाव आहे. त्यांच्या दबावाखाली अगदी निवडणूक आयोगापासून तर इतर ज्या काही CBI असेल, NIA असेल, अशा वेगवेगळ्या संस्थांवर त्यांचा कब्जा आहे. आणि केवळ त्यांनी कृत्रिमरित्या कब्जा घेतला आहे असं नाही, तर विचारसरणीनं सुद्धा या सगळ्या नोकरशाही यंत्रणेमध्ये वरिष्ठ पदावर असलेल्या लोकांमध्ये परंपरेनं सुद्धा ब्राह्मणशाहीच्या विचाराचा पगडा आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि 2014च्या नंतर या नोकरशाहीमध्ये अशा विचारसरणीच्या असलेल्या ज्या काही लोक आणि पदाधिकारी आहेत त्यांचं भाजप RSS पुरस्कृत ज्या काही भानगडी असतील त्यांच्याकडं निकाल देण्याचा कल आहे. आता महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशन ही काही अशी संस्था नाही आहे, पण त्या संस्थेमध्ये सुद्धा असणारे जे पदाधिकारी असतील, सगळेच नाही पण काही बरेचसे असे असतील की जे ब्राह्मणी विचारानं पछाडलेले आहेत, त्यांचा प्रभाव आहे. आणि त्यामुळं असिम सरोदे ॲडव्होकेट हे महाराष्ट्रामध्ये ज्या रीतीचं या सध्याच्या फॅसिस्ट सरकारच्या विरोधात केंद्राच्या आणि राज्याच्या महाराष्ट्रभर लोकांमध्ये जागृती करण्याचा जे प्रयत्न करतात ते आणि त्यांचे सहकारी आहेत, निखिल वागळे सारखे असतील किंवा ते चौधरी विश्वंभर चौधरी आहेत, असे जे काही लोक आहेत या लोकांवर सुद्धा RSSचा त्यांच्या कार्यकर्त्यांचा डोळा आहे. आणि त्या प्रकरणातून यांनी राज्यपालांच्या विरोधात, राज्यपाल ही सुद्धा अशीच एक संस्था आहे किंवा पद आहे जे सन्माननीय पद आहे, लोकशाहीनुसार त्यांनी ते चालावे. पण आपल्या महाराष्ट्रात यांच्या अगोदर सुद्धा जे राज्यपाल होते कोशियारी, त्यांच्या संबंधानं सुद्धा अशा अनेक बाबी झालेल्या आहेत की ज्यांनी वादग्रस्त निर्णय दिलेले आहेत. तामिळनाडूचे जे राज्यपाल आहेत त्यांनी सुद्धा अनेक सरकारचे निर्णय असे रोखून धरलेले आहेत, त्यांना सुप्रीम कोर्टात जावं लागलं आणि मग तिथं त्यांना थोडासा रिलीफ मिळाला. असे अनेक राज्यपाल आहेत की जे त्या त्या ठिकाणच्या विधानसभेने, लोकशाही संस्थेने घेतलेले निर्णय आहेत ते दाबून ठेवायचं, त्याच्यावर सही करायची नाही आणि वर्षानुवर्ष ते रेंगाळत ठेवायचे, असा व्यवहार राज्यपालांनी ठिकठिकाणी भाजपने नेमलेल्या आणि केंद्रात त्यांचं सरकार असल्यामुळे तेच ते नेमणार, असे अनेक तक्रारी आहेत, सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेले आहेत, त्यांच्या विरोधात निकाल लागलेले आहेत, अशा अनेक भानगडी आहेत. त्यापैकीच इथले जे काही विद्यमान राज्यपाल आहेत त्यांच्या संबंधानं असिम सरोदे यांनी जे काही बोलले असतील ते काही फार असंवैधानिक किंवा गैर बोलले असतील असे नाही, त्यांच्या वर्तणुकीनुसारच ते बोललेले आहेत. ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, फॅसिस्टांच्या विरोधात, हुकुमशाही प्रवृत्तीच्या विरोधात भांडणारे ते कार्यकर्ते आहेत. त्यांनी ते जे बोलले ते योग्य बोलले आणि मी माफी मागणार नाही असं जे त्यांनी सांगितलं ते निश्चितपणे बाणेदार उत्तर त्यांचं आहे. 3 महिन्यासाठी सध्या त्यांचं स्थगित केलेलं असलं, पुढेही ते कदाचित वाढेल, काही वाढेल. तेव्हा लोकशाहीवादी कार्यकर्त्यांना, फॅसिस्ट विरोधी कार्यकर्त्यांना असा संघर्ष, असा मुकाबला, असा विरोध हा करावाच लागेल, त्याच्या विरोधात भांडावंच लागेल. त्यापैकी असिम सरोदे अनेक जे असे भांडणारे लोक आहेत, संघर्ष करणारे लोक आहेत, त्यापैकी असिम सरोदे ॲडव्होकेट हे सुद्धा एक आहे. त्यांनी योग्य केलेला आहे. माफी न मागण्याचा त्यांचा निर्णय पत्रकार परिषद जो त्यांनी जाहीर केलेला आहे तोही योग्यच आहे. आणि अशा लोकशाहीवादी कार्यकर्त्यांना ह्या फॅसिस्ट प्रवृत्ती ज्या रीतीनं दडपशाही करण्याचा प्रयत्न करतात त्याचा लाल निशान पक्षाचा जनरल सेक्रेटरी या नात्यानं मी निषेध करतो. आणि लाल निशान पक्ष सुद्धा अशा फॅसिस्ट हुकुमशाही प्रवृत्तीच्या विरोधात आहे, संविधानाच्या बाजूने आहे, कायद्याच्या बाजूने आहे. अशा अनेक निर्णयाबद्दल बोलता येईल, पण असिम सरोदेंच्या संबंधाने इतकं माझं तूर्त मत आहे.